जय भीम, जय शिवराय, अस्सलाम वालेकुम. मी गोपाल भाऊ ढेकेकर, संस्थापक अध्यक्ष, भीमक्रांती सामाजिक संघटना. आज अकोला जिल्हा या ठिकाणी भीमक्रांती सामाजिक संघटनेचे वतीने या ठिकाणी जिल्ह्याचा दौरा करण्यात आला आणि आमचे चळवळीतील मार्गदर्शक सहकारी मित्र संजय भाऊ डोंगरे यांची भीमक्रांती सामाजिक संघटना महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस या पदावर त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्याबद्दल त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुढील वाटचालीसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा. सोबतच आमचे चळवळीतील सहकारी ज्येष्ठ कार्यकर्ते अशोकरावजी इंगोले साहेब यांचीसुद्धा भीमक्रांती सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य प्रदेश कार्यकारिणी सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. त्याबद्दल या दोन्ही नियुक्तीबद्दल दोन्ही पदाधिकाऱ्यांचे भीमक्रांती सामाजिक संघटनेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा आणि पुढील त्यांचे सामाजिक कार्य मोठ्या ताकदीने ते करतील आणि संघटन या ठिकाणी अकोला जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात वाढवतील हीच त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि थांबतो.
जय भीम. जय भीम.